महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समर्थनार्थ महारॅलीचे केले आयोजन. या महारॅलीला खासदार चंद्रकांत हांडोरे यांनी सुद्धा उपस्थिती दर्शवली. चेंबूरमधील पी एल लोखंडे मार्ग या ठिकाणीवर सर्व बौद्ध बांधव या महारॅलीमध्ये सहभागी झाले होते आणि मोठ्या प्रमाणात ही रॅली लोखंडे मार्ग ते चेंबूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डन इथपर्यंत ती नेली होती. सर्व बौद्ध बांधव ज्या बिहारच्या विहाराबद्दल मोर्चा काढत आहेत, अनेक ठिकाणाहून मोर्चाचं आयोजन करत आहेत, त्या ठिकाणी काही ब्राह्मण कटकारस्थान करणाऱ्या लोकांनी ते बुद्धविहार त्यांच्या ताब्यात घेतलेलं आहे. ते मुक्तीसाठी सर्व बौद्ध बांधव महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून सर्वत्र आपापल्या पर्यायाने या मोर्चामध्ये सामील होत आहेत. काय सांगाल, महारॅलीचं आयोजन केलेलं आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज आज सर्व पी एल लोखंडे मार्गावरील महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे, यासाठी सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, धार्मिक संघटना एकत्र येऊन हा लढा अजून जोरात करता येईल. या पद्धतीनं जो महाबोधी बुद्धविहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे, हे आमची एकमेव प्रमुख मागणी आहे. ज्या पद्धतीनं या देशामध्ये अनेक जाती धर्म आहेत, त्यांच्या त्यांच्या श्रद्धास्थानावरती त्यांच्या त्यांच्या जाती धर्मातली लोक त्या ठिकाणचं नियोजन करतात. त्या पद्धतीनं ज्या ठिकाणी तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, त्यांचं महापरिनिर्वाण झालं आणि ते बुद्धविहार ते बुद्धविहार बौद्धांना मिळाला पाहिजे आणि ते आमचं श्रद्धास्थान आहे. त्या ठिकाणी बौद्धांचीच नियोजन कमिटी असली पाहिजे, सर्व काही ते त्या ठिकाणी बौद्ध असले पाहिजेत. त्या ठिकाणी हिंदू ब्राह्मणांनी जो अतिक्रमण केलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि ते बुद्धविहार बौद्धांना मिळावं यासाठी या ठिकाणचा पी एल लोखंडे मार्गावरील आणि सबंध चेंबूरमधील बौद्ध समाज एकवटलेला आहे आणि हे आंदोलन अतिशय तीव्र करण्याचा सर्व कार्यकर्त्याच्या वतीने आम्ही निर्धार या ठिकाणी करत आहोत.